आपण पाहताय India Maharashtra News, आवाज सत्यतेचा, राष्ट्रहिताचा.
पुणे-बेंगळुरु महामार्गावर वोल्वोला भीषण आग, 30 प्रवासी थोडक्यात बचावले. पुणे-बेंगळुरु महामार्गावर सासेवाडी गावच्या हद्दीमध्ये गुरुवारी सकाळी 12:30च्या वेळेस वोल्वो बसला भीषण आग लागली व ती जळून खाक झालेली आहे. या दुर्घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. बसमध्ये सुमारे 30 प्रवासी होते. मात्र वाहन चालकाच्या प्रसंगावधानामुळे सर्व प्रवाशांना वेळेत खाली उतरवण्यात आले. आग लागल्याचे लक्षात येताच बस थांबवण्यात आली व प्रवाशांना बाहेर काढण्यात आले. मात्र प्रवाशांचे साहित्य बसमध्ये पूर्णपणे आगीच्या मध्ये भस्मसात झालेले आहे.
ए गाडी इजत नाही ती म्हणावं आता.
प्राथमिक अंदाजानुसार ही आग तांत्रिक बिघाडामुळे लागलेली आहे. या घटनेमुळे महामार्गावरील काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती.
आई घातली हो गाड्या बघ पुढून रॉंगनी बी टाकल्यात पलीकडून.
पोलिसांनी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली व पुढील तपास सुरू आहे.
<laughs> हा नाही रे नाही, संपलं, गाडी जळायची संपली आता. ती आतलं आतलं जळणार फक्त पत्रात.